ज्या ठिकाणी बिबट्याचे नाव सुद्धा कोणी काडीकपाडी घेत नव्हते, त्या न्यू तापडिया नगरमध्ये प्रत्यक्ष बिबट्या दिसल्याची घटना घडल्याने रहिवाशांची रात्रभरची झोप उडाली आहे. हिवाळा हा बिबट्यांचा मेटिंग सीझन मानला जातो. या काळात बिबट्याची हालचाल पूर्वनियोजित परंपरागत मार्गावरून वाढते. पाहूया आर आर सीचा विशेष वृत्तांत. आधीच रखडलेल्या उड्डाणपुलामुळे त्रस्त असलेल्या न्यू तापडिया नगर परिसरावर भीतीचे सावट दाटले. शांत मध्यमवर्गीय वस्तीत बिबट्याने साक्षात हजेरी लावताच नागरिकांच्या काळजाचा ठोका चुकला. स्थानिक रहिवासी विलास बंकावर यांच्या घरासमोर घडलेली ही घटना चित्रपटालाही थरार फिकी पडणारी ठरली. रात्रीच्या वेळी बंकावर यांच्या घराची काच फोडून बिबट्याने थेट घरासमोर बांधून ठेवलेल्या गायीवर झडप टाकली. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे परिसरात एकच आरडाओरड उडाली. गायीवर हल्ला केल्यानंतर बिबट्याने डोंगराळ भाग असलेल्या उमरीकडे पळ काढला. काही क्षणात सगळं शांत झालं, पण त्या थराराने संपूर्ण वस्तीत भीतीची लाट पसरली.
बिबट्या त्या पायरीवरच होतो बसून. मी तांदूळ वगैरे न्या द्यायसाठी गेले तर वरती, तर तो एकदम असं पाहिला माझ्याकडे, किंचाळला, बापरे म्हणून मी इकडे खाली आली, तो किंचाळला आणि तसंच मग उडी मारला तिकडे.
रेल्वेगेट परिसर नो मॅन्स लँड आहे. त्यात उड्डाणपूल नसल्याने न्यू तापडिया नगर रेल्वेगेट परिसर रात्रीच्या वेळी अक्षरशः जीव मुठीत घेऊन जावे लागते. घनदाट झाडाझुडप, विरळ वस्ती, अंधारामुळे दृष्टी आड होणारे कोपरे अशी गंभीर परिस्थिती या भागात असते. अशा परिस्थितीत बिबट्याला लपण्यासाठी आणि सावजावर हल्ला करण्यासाठी भरपूर वाव मिळतो. त्यामुळे लहान मुले, महिला वर्ग आणि ज्येष्ठ नागरिकांवर धोका अधिक वाढल्याची भावना स्थानिकांमध्ये आहे.
टिनावर टिनावरून ह्या गाईच्या अंगावर उडी मारून तिथं एक उडी मारली तिथून त्या भिंतीपासून आणि सरळ गेला तो तळ्याच्या इकडे गेला तो.
काही नाही, बिबट्या आला होता हे जे बंकर साहेबाच्या घरात पायरीवर बसले होते जिन्यामध्ये. ते त्या बाई अशा वर गेल्या, काहीतरी वावची झालेले, तेव्हा ते तो घाबरला आणि त्याच्या जिन्याचे जे काच आहेत त्यावर जिन्याचे ते काच तोडून माझ्या टिनावर उडी मारून असं माझ्यासमोरून इथं दोन छलांगीत असं इकडे पळायला तलावाच्या इकडे.
पप्पाला बोलाव ना, गायच्या कामच करत होते म्हणा.
मी तिथं अभ्यास करू आलतो, ते खोदताना पाहायला मी तो. हा गच्चीवर बसला होता, तो काच तोडून खोदताना पाहायला मी.
न्यू तापडिया नगर या भागात बिबट्याचे हे दुसऱ्यांदा दर्शन आहे. आर आर सी न्यूजने ही धक्कादायक माहिती प्रसारित केल्यानंतर वन विभागाचे पथक तात्काळ न्यू तापडिया नगरमध्ये दाखल झाले. परिसरात बिबट्याचे पायाचे ठसे नोंदविण्यात आले. बिबट्याच्या संभाव्य मार्गाची पाहणी केली. नागरिकांनी वन विभागाकडे बिबट्याला जेरबंद करून त्याच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षित सोडण्याची मागणी केली.
हिवाळा हा बिबट्यांचा मेंटिंग सीझन मानला जातो. या काळात बिबट्याची हालचाल पूर्वनियोजित परंपरागत मार्गावरून वाढते. हिवाळ्यात बिबट्या जोडीदाराच्या शोधात आपल्या रुटींग मार्गावरून बाहेर पडतो. जंगल आणि त्यालगतच्या मानवी वस्त्याच्या सीमा रेषेवरून फिरत राहतो. सावजाच्या शोधात शांत वस्ती निवड करतात. रात्रीच्या वेळी मानवी हालचाल कमी असते. गोठ्याजवळ बांधलेल्या गाय, वासरे, कुत्रे आणि डुक्कर यांना लक्ष्य केले जाते. झाडाझुडपाजवळ असलेली जनावरे बिबट्यांसाठी भक्ष्य असतात.
त्यात आता हिवाळ्याचा हा अ, काळ आहे. यामध्ये अनेक बिबट्यांचा विणीचा काळ असतो, त्यामुळे त्यांचा प्रवास वाढतो. त्यांच्यामध्ये थोडीशी बेफिकिरी पण अ, बेफिकिरीपणा पण आलेला असतो. या सगळ्या परिस्थितीचा नीट अभ्यास करणं वन विभागाचं काम आहे, पण ते अकोला वन विभागात अ, वन विभाग त्या बाबतीत अजिबात काळजी घेत नाही, असं आता आजच्या घटनेवरून तरी लक्षात येतं.